श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यात येते त्याला गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी गुरुची पूजा केली जाते. ज्यांना गुरु नाही ते या दिवशी गुरुव्रत घेत असतात. आपल्यावर गुरुचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे. गुरूंमुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये योग्य मार्ग मिळतो, आपल्या आयुष्यातील अंधार हा दूर होतो. म्हणूनच आपल्यावरती आपल्या गुरुचा वरदहस्त असणे हे खूप महत्त्वाचे असते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर देखील वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा उपासना करायची असते. आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा उपासना करायची आहेत, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील अर्पण करायच्या आहेत. या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे देखील म्हणतात, कारण या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता, ज्यांना वेदाचे लेखक आणि आद्य गुरु मानले जाते. या दिवशी गुरु आणि शिष्यातील नात्यांचे महत्त्व सांगितले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती किंवा नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात. हे स्नान केल्याने आपलं शरीर हे शुद्ध होतं, पवित्र होतं आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत तर ते काही दोष आपल्याला लागलेले आहेत तर ते निघून जातात आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या कमी होतात. सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. परंतु या दिवशी सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्याच घरीच तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जी वस्तू टाकल्याने कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी, शत्रू, संकटे, करणीबाधा, वाईट बाधा, नकारात्मकता नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी करायचा आहे.
कारण दोष किंवा नकारात्मकता ऊर्जा ही फक्त मोठ्यांनाच व्यक्तींना लागते असं नाही, तर घरातील लहान मुलांना सुद्धा नजर दोष किंवा नजर बाधा जी आहे तर ती होत असते. आणि म्हणूनच मुलं सतत चिडचिड करत असतात, सतत हट्टीपणा करत असतात, आजारी पडत असतात. आणि जेव्हा अशा विषम परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस काही वस्तू टाकून स्नान जर केले तर ते सर्व दोष निघून जात असतात आणि तुम्हाला त्याचा फायदा देखील होत असतो. तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि गुरुपौर्णिमेच्या स्नानाचा मुहूर्त असणार आहे पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपासनं ते पाच वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. या वेळेमध्ये शक्य झाले तर या वेळेमध्ये हे स्नान करा, नाही शक्य झाले तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात तर तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. ब्रह्ममुहूर्तावरती देवी देवता स्नान करतात आणि यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये स्नान केले तर या स्नानाचे आपल्याला खूप पटीने फायदे जे आहेत तर ते होत असतात. जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येकजण कठोर परिश्रम आणि मेहनत देखील करत असतो, पण बऱ्याचदा कष्ट करून देखील ही इच्छा पूर्ण होत नसते असं नाही. अशा वेळी जर आपण ज्योतिष शास्त्रामध्ये सांगितलं काही उपाय जर केले तर आपल्या जीवनामध्ये पैसा येतो आणि लक्ष्मी माता कुबेराची कृपादृष्टी ही आपल्यावरती होत असते. यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण गुरुवार हा जो गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा जर कमकुवत असेल तर तो मजबूत याने होतो, आपल्या कधीही पैशांच्या अडचणी येत नाही. आणि जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला जर यश मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये भरपूर इच्छा आहेत परंतु तुमच्या इच्छा या पूर्ण होत नसतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तसेच हा उपाय केल्याने जर तुम्हाला कोणी काही करणे बाधा केलेली असेल, तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा काही दोष तुमच्यामध्ये असेल तर ते सुद्धा कायमचे या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर आपल्या आंघोळीच्या पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला घेताना थोडंसं थंड किंवा गरम कोणतंही तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. स आणि तुम्हाला या वस्तू त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आता बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकत असताना ज्यावेळेस आपण आंघोळ करणार आहोत त्यावेळेस एक विशिष्ट मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
आता आपल्याला कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत बघा. एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये ह्या सर्व दोन ते तीन वस्तू आहेत आणि ह्या सर्व दोन ते तीन वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, या दिवशी गंगेच्या पाण्याला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे या दिवशी आपल्या पाण्यामध्ये गंगाजल हे आपल्याला पाहिजेच. त्यामुळे तुमच्याकडे कोणत्याही पवित्र नदीचं पाणी असेल तर ते एखादा चमचाभर तुम्ही घेऊ शकता किंवा मग आपल्याकडे गंगाजलची छोटीशी बॉटल असते तर ती तुम्ही विकत आणायची आहे आणि त्याचं पाणी जे आहे तर ते आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही आपल्या गुरूंना म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंना खूप प्रिय असते. हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो. त्यामुळे तुम्हाला थोडीशी हळदसुद्धा त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे तर ते म्हणजे तुळशीचे दोन पानं तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि चौथी जी आहे तर ते म्हणजे थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करत असताना तुम्हाला हा जो एक विशिष्ट प्रकारचा मंत्र आहे ज्याला आपण आंघोळीचा मंत्र म्हणत असतो तर त्या मंत्राचं पठण करायचं आहे. आता बघा, हा मंत्र जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर सकाळी तुम्ही ऐकायचा आहे, फक्त आंघोळ करत असताना तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तर तो प्ले करून देऊ शकता आणि हा मंत्र तुम्ही ऐकू शकता तरीही चालेल. तर आता मंत्र अशा पद्धतीने आहे बघा. गंगेच यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. म्हणजे काय, ज्या काही पवित्र नद्या आहेत गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं पाणी जे आहे तर ते माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे, याचा अर्थ असा होतो. त्यामुळे तुम्हाला हा जो आंघोळीचा मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे आणि यामुळे माझ्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा संपून जाणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचं पठण करायचं आहे जर तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.